चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube channel मध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सातवीचा आपण बघा काय करणार आता का सातवीचा मराठीचा पेपर कसा होता यापूर्वी मला एकदा कळवा मित्रांनो, आजचा पेपर कसा गेला, दिलेले IMP प्रश्न आले होते का नव्हते, मला एकदा कमेंट करा. आणि मित्रांनो लक्षात घ्या, आता तुम्हाला अंदाज आला असेल का प्रश्न कोणते परीक्षेला येतील कोणते नाही हे तुम्हाला मी नक्कीच देणार आहे. त्यामुळे इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांना जर तुम्हाला गणिताचा पेपर पाहिजे असेल, मॅथ्सचा पेपर पाहिजे असेल तर सर्व विद्यार्थ्यांनी कंपल्सरी मला चॅनलला सबस्क्राईब करून द्या. या व्हिडिओचे मी सबस्क्रायबर चेक करणार, जर सबस्क्रायबर जास्त वाढले तर तुम्हाला मी 100% सांगतो, शब्द देतो का तुम्हाला ज्या IMP प्रश्न परीक्षेला येतील तेच मॅथ्सचे तुम्हाला गणिताचे तुम्हाला पेपर मी नक्कीच देईल मित्रांनो. बघा पहिल्यांदा सबस्क्रायबर वाढवा, पटापट चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला पण लाईक करा, कमेंट पण करून द्या. तुम्हाला जो पेपर पाहिजे तो पेपर मी 100% देणार. तुम्ही जर कालचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल का सातवीचा पेपर आज कसा गेला असेल. ठीक आहे, पेपर कसा गेला एकदा कमेंट करा. चला विद्यार्थी मित्रांनो, पटकन आपण बघूया आता काय बघणार आता मित्रांनो, आता सातवीचा आपण मराठीचा पेपर बघून घेणार आहे. बघा कोणकोणते प्रश्न होते, काय होते, सगळे बघून घ्या. बघा आता अशा प्रकारे आपण बघतोय आता. बघा आता लेखी परीक्षा बघूया आपण. बघा काय याच्यामध्ये, बघा चौकटी पूर्ण करा. याच्यामध्ये आपल्या व्यक्तिमत्वावरती परिणाम करणाऱ्या गोष्टी, जर आपण याच्यामध्ये बघितलं तर आपली प्रकृती, आरोग्य, बुद्धिमत्ता या गोष्टीचा परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर होत असतो, बरोबर आहे. या तिघांपैकी आरोग्य, बुद्धिमत्तापैकी तुम्ही कोणतेही दोन लिहा, काही अडचण नाही. ठीक आहे, तिघांपैकी कोणते दोन लिहा. पुढे बघा अवांतर वाचनामुळे दोन फायदे सांगा. काय होतं, ज्ञान, भाषा, विचार शक्ती यामध्ये सुधारणा होते किंवा ज्ञानाची व्याप्ती देखील होते, स्मरण शक्ती वाढते. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर अजून काय असेल तर तुम्ही ते लिहिलं की नाही ते देखील मला एकदा कमेंट करा. ठीक आहे, पुढे बघा पोळ्याविषयी माहिती तुम्हाला, पोळा किंवा बैल पोळा असे सणाला म्हणतात किंवा संपूर्ण गावातील बैल पोळ्याला बैलांना सजवले जाते, संपूर्ण गावातील बैल एक ठिकाणी जमा करून त्यांची पूजा केली जाते किंवा खेड्यामध्ये हा सण खूप उत्साहात साजरा केला जातो, बरोबर आहे. अशा प्रकारचं तुम्हाला थोडक्यात माहिती लिहायची होती. त्याच्यामुळं आपल्या गावच्या विद्यार्थ्यांना सांगायचीच गरज नाही, बैल पोळा म्हटलं तर सगळं ते लिहितील, पार पुरणपोळ्यापासून सार, कुरड्या, पापड्या सगळं लिहून टाकतील, त्याच्यामुळं काय अडचण नाही. ठीक आहे, चला बघूया आता मित्रांनो. आणि काल सांगितलं तुम्हाला काय हे येईल म्हणजे येईलच, बरोबर आहे. पुढे बघा, सत्याचाच नेहमी विजय होतो या अर्थाचा सुविचार लिहा. तुम्हाला काय लिहायचं, सुविचार लिहायचा म्हणजे काय, नेहमी सत्याचाच विजय होत असतो, बरोबर आहे, नेहमीच सत्याचा विजय होत असतो असं प्रकार तुम्हाला लिहायचं होतं. पुढे बघा काय दिलं, शब्द वापरून अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं. घाबरगुंडी काय, सापाला पाहून जयशी घाबरगुंडी उडाली, बरोबर आहे. अविस्मरणीय, रायगडची सहल माझ्या आयुष्यामध्ये अविस्मरणीय आहे, असं वाक्य तुम्हाला सिंपल तयार करतो. पुढे बघा महिन्यांनी प्रसिद्ध होणारे मासिक, हे सगळं आपण घेऊन टाकलं होतं. पुढे बघा मासिक, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा पुढे काय एक कविता आली होती. या कवितेत बघा कवितेत कशाचे महत्व सांगितले, तर कवितेत पाण्याचे महत्व सांगितले. कवितेत आलेला नाददर्शक शब्द लिहा. बघा मित्रांनो काय लिहायचे मित्रांनो, याच्यामध्ये लक्षात घ्या, तर नाददर्शक म्हणजे ज्याच्यामधून काय होतं आपल्याला बनतो का नाद तयार होतो, बरोबर आहे. ठीक आहे ना, मोती बनून सरसर येती, ठीक आहे ना, म्हणजे याचं उत्तर काय असणार मित्रांनो, मोती वगैरे असणार. ठीक आहे, पुढे बघा नाद, खनखन त्या नान, नान हे उत्तर येऊ शकतं का मित्रांनो? बघा खनखन खनखन आवाज येतो, बरोबर ना? ठीक आहे, खनखन नान हे देखील येऊ शकतो. पुढे बघा, कवितेत यमक जुळणाऱ्या शब्दाच्या दोन जोडे लिहा. मोती कोती जिन्याचा, ठीक आहे, पाण्याचा, ठीक आहे. यमक जुळणारे म्हणजे काय, आपण त्याला रायमिंग वर्ड्स म्हणतो. कवितेत मोती कोणास म्हटले तर कवितेत पाण्याच्या थेंबास मोती असे म्हटलेले आहे, बरोबर आहे. मग आता मित्रांनो लक्षात घ्या, मोती शब्द लक्षात घ्या, इथं त्याची पाण्याच्या थेंबाला दिले, मग पाण्याच्या थेंब जो पडतो आपण त्याचा पण आवाज येतो का नाही मित्रांनो, येतो का नाही? त्याच्यामुळे मोती पण वरच्या प्रश्नाचं उत्तर येऊ शकता. पुढे बघा, शाळेत तुमच्या आजी आजोबा दिवस साजरा होणार आहे, त्यासाठी तुम्हाला आजी बाबांना काय असेल ते शाळेत घेऊन जायचे, यासाठी प्रसंग आता आपण याच्यावरती तयार केलं होतं ऑलरेडी. बघा शॉर्टकट मध्ये आता बघा काय, आजी आजोबा तुम्हाला उद्या आमच्या शाळेत यायचंय, मग आजी आजोबा काय म्हणते, का उद्या तू शाळेत काय यायचंय, तू काय माझ्या शाळेमध्ये आजी आजोबा कार्यक्रम साजरा करणार आहे. मग आजी आजोबा म्हणते हो मोकार छान उपक्रम आहे, खूप छान उपक्रम साजरा केला, ठीक आहे. मग पुढे काय, माझ्या शाळेतील सर्व मुले माझ्या आजी आजोबांना घेऊन येणार आहे, मग आजी आजोबा म्हणतील मग आम्ही पण येतो तुझ्यासोबत, बरोबर आहे. मग आमच्या मुख्याध्यापक सरांनी चांगली कल्पना मांडली, मग ते म्हणतील का खूप चांगला उपक्रम होता किंवा चांगली कल्पना होती, आम्हाला खूप आवडली, ठीक आहे. अशा प्रकारे संवाद तयार करतात. पुढे बघा, भव्य कला प्रदर्शन दिलं होतं, बघा जाहिरातीचे दिलं होतं मुद्दा, त्याच्यावरून प्रश्नाचे उत्तर. जाहिरातीचा विषय लिहा, कलाकारांच्या विविध गुणांचे प्रदर्शन. काय होता? कलाकारांच्या विविध गुणांचे प्रदर्शन. कला प्रदर्शनाचा कालावधी एकूण किती तास आहे? 8 तास आहे. जाहिरातीतून तुला जाणवणारी त्रुटी काय, तर प्रदर्शनाच्या वेळेत बदल असायला हवा, किंवा अजून काय तुला वाटतं तू त्याच्यामध्ये नोंद करू शकतो, ठीक आहे, काय अडचण नाही. पुढे बघा, कला प्रदर्शनातून कोणता उद्देश साध्य होणार आहे, योग्य पर्याय गोल कर. तर पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर का, गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत होईल. ओके, पुढे बघा, सूचनेनुसार कृती करायची आपल्याला. काय तर याच्यामध्ये बघा, मेघना नयना सोबत प्रथमच गावाला गेली होती, तर तिच्या भल्या मोठ्या कुटुंबाला एकत्र गुन्ह्या गोविंदाने पाहून तिला खूप अतिशय आनंद झाला. कारण लक्षात घ्या, गावाला जर आले तर आजही आमच्या घरामध्ये सगळीकडे सगळे फॅमिली एकत्र, जॉईंट फॅमिली एकत्र राहत असतात, त्याच्यामुळं खूप आनंद भेट असतो, बरोबर आहे. आणि गावाकडे म्हणजे आपल्याला उत्तर लिहिणंच अपेक्षित आहे. पुढे बघा, दोन्ही शिवारात फेरफटका मारायला आवडतो. नंतर जर बघितलं आपण तर खोप्याची वीण पाहून मेघा अचंबित झाली, ठीक आहे, काय झाली, अचंबित झाली. बघा इथं दिलेवरती. पुढे बघा, योग्य पर्याय लिहा. तर काय, सायलीला झुळूक व्हावेसी वाटते या वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या अर्थाचा पर्याय निवडा. काय तर वाऱ्याची मंदलर. झुळूक काय म्हणजे काय, वाऱ्याची मंदलर. समीरची मराठी लिहिण्याची हातोटी सर्वांना मोहून टाकणाऱ्या या वाक्यातील अधोरेखित शब्दासाठी योग्य पर्याय लिहा. काय तर लेखनशैली, बरोबर आहे, लेखनशैली. काय तो लिहिण्याची हातोटी म्हणजे लिहिण्याची कला म्हणजे काय, त्याला म्हणतो आपण लेखनशैली असे म्हणतो. पुढे बघा, आकृतीत मन ओळखायचे काय, पळसाला पाने तीनच, किती, पळसाला पाने तीनच पाने असतात, बरोबर, ही त्याची मन आहे याच्यामध्ये. पुढे बघा, विरामचिन्ह वापरायचं तुम्हाला मित्रांनो लक्षात घ्या. हा, विरामचिन्ह वापरून तुम्हाला काय करत होतं याच्यामध्ये का दिलेलं वाक्य पुन्हा लिहित होतं आपल्याकडे. बघा पुढे बघा, आपल्या आयुष्यातील कालांतराने नष्ट होणारी कोणती बाब उतारात वर्णन केली ती म्हणजे काय? सौंदर्य. हे आपल्या आयुष्यातील कालांतराने हळूहळू काय होत जाते? नष्ट होत जाते. आपल्या आकृती पूर्ण करा. माणसाची खरी शोभा असणारे घटक आहे आचार आणि विचार. आचार आणि विचारातच माणसाचं कॅरेक्टर म्हणतो आपण किंवा पूर्ण आयुष्य त्याच्यावरती अवलंबून असतो. आपल्या जीवनात कोणकोणत्या गोष्टीला महत्व आहे ते उताराच्या आधारे 3-4 वाक्य. या उतारातून तुम्हाला 2-4 गोष्टी ज्या असतील आचार विचार लिहिलं तरी चालेल, काय अडचण नाही. मग आपल्या गोष्टीत आपण चांगल्या विचारांना, चांगल्या संगतीला प्रोत्साहन दिले पाहिजे किंवा आपल्या सोबत असले पाहिजे, कारण व्यक्तीची पारख ही त्याच्या विचाराने आणि त्याच्या सोबतच्या माणसाने केली जाते. बरोबर आहे, बरोबर. पुढे बघा, उतारास समर्पक शीर्षक दे. काय? उच्च विचार हेच खरे सौंदर्य. अशा प्रकारे तुम्ही देखील याचं काय करू शकता, आपण माहिती देऊ शकतो. पुढे बघा, मुलाखतीद्वारे दुकानदाराची माहिती मिळवण्यासाठी 5 प्रश्नावली तयार करा. एखादा दुकानदार असेल, त्याचं काय दुकान बिकान असेल, कुठे किराणा बिराणा टपरी बिपरी काय असेल, तर मग तुम्हाला त्याचं काय करायचं मित्रांनो, का त्याची मुलाखत घ्यायची. मग काय आता तुम्ही त्याला प्रश्न विचारा, तुमचे दुकान कधीपासून सुरू झाले, कधीपासून आहे, दुकानात किती वर्ष आहे, तुम्ही दिवसा काठी किंवा दिवसाला किती नफा मिळवता, तुम्ही मिळवलेल्या नफ्याचं काय करता, तुमच्या दुकानात नवीन काय अपडेट करणार आहे का, म्हणजे नवीन काय आणणार आहे का तुम्ही, बरोबर आहे. अशा प्रकारे माहिती लिहायची. पुढे बघा, सूचना वाच आणि कर. वाक्य प्रकारानुसार वर्गीकरणाचे. बघा, आज्ञार्थी काय, मुलांना जेवणापूर्वी हात स्वच्छ धुवा, आज्ञा करतो. संयुक्त काय, जेव्हा सुट्टी लागेल तेव्हा आम्ही गावाला जाईल. आणि मिश्र काय का, सर्वांनी हातात झाडू घेतले आणि बघता बघता परिसर स्वच्छ केला. हे काय मिश्र वाक्य. पुढे बघा, अरे चा आणि आणि हे काय करायचं मला वर्गीकरण करायचे. मग आणि काय उभयान्वयी आणि अरेच्या काय तर केवल प्रयोगी. बघा शेवटी बघा, खाली दिलेला अचूक शब्दाचा पर्याय गोल करा. काय आशीर्वाद भाऊ, सगळ्यांना कालच आशीर्वाद दिलता का पेपर चांगला जाओ, गेला का नाही विद्यार्थी मित्रांनो? ठीक आहे, तर चला अशा प्रकारे आपण आन्सर शीट बघून घेतले. तर त्यापूर्वी विद्यार्थी लक्षात घ्या, सातवीच्या, सहावीच्या, पाचवीच्या विद्यार्थ्यांनी जर चॅनलला सबस्क्रायबर केले, जर चांगले सबस्क्रायबर वाढून दिले तर विद्यार्थी मित्रांनो कंपल्सरी सांगतो मी का तुम्हाला जो IMP प्रश्न असणार आहे किंवा जो परीक्षेत पेपराला प्रश्न येईल तो तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि किती मार्काचा पेपर येईल, आपला फायदा झाला का नाही मागच्या व्हिडिओचा, कमेंट नक्की करा. चला भेटूया आता मित्रांनो पुढच्या व्हिडिओ. सबस्क्रायबर विसरू नका मित्रांनो, सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला.